पावसाची उघडीप, सांगलीत महापुराचा धोका टळला, वारणा धरणाचे दरवाजे बंद. पावसाचा जोर कमी झाल्यामुळे कोयना धरणातून दिवसात 74,400 क्युसेकने कमी करून 21,900 क्युसेक विसर्ग सुरू आहे. विसर्ग कमी केल्यामुळे कृष्णा नदीची पाणीपातळी कराड येथून कमी होण्यास सुरुवात झाली. वारणा धरण वक्रद्वाराद्वारे सुरू असणारा विसर्ग गुरुवारी सायंकाळी 6 वाजता बंद केला आहे. विद्युतगृहातून केवळ 1630 क्युसेक विसर्ग सुरू आहे. कृष्णा वारणा नद्यांचा महापुराचा धोका टळल्यामुळे नदीकाठच्या SANGLI, मिरज शहरासह 104 गावांना दिलासा मिळाला आहे. कोयना आणि वारणा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने गुरुवारी उघडीप दिली आहे. कोयना धरण क्षेत्रात दिवसभरात केवळ 17 मिलीमीटर पाऊस झालेला असून धरणात 99 TMC पाणीसाठा आहे. पाऊस कमी झाल्याने धरण व्यवस्थापनाने सकाळपासून विसर्ग कमी करण्यास सुरुवात केली. बुधवारी रात्री 95,300 क्युसेक असलेला विसर्ग सकाळी 80,000वर आणला. त्यानंतर पावसाने उसंत घेतल्याने सकाळी 10 वाजता 67,000 आणि रात्री 9 वाजता धरणाचे 6 वक्र दरवाजे 4 फूट 6 इंचावरून 3 फुटांवर खाली आणून 19,800 क्युसेक विसर्ग केला. धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2,100 क्युसेक असा एकूण कोयना नदीमध्ये एकूण 21,900 क्युसेक विसर्ग केला आहे. वारणा धरण क्षेत्रात दिवसभरात 15 मिलीमीटर पाऊस झालेला असून 31.34 TMC पाणीसाठा आहे. गुरुवारी धरणात पावसाची तीव्रता कमी झाल्याने सायंकाळी धरणाचे चारही वक्री दरवाजे बंद केले. मात्र विद्युतगृहातून 1630 क्युसेक विसर्ग सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.